श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक विनवी जाण, कुरवूरपुरीचे महिमान केवी जाहले म्हणतसे. म्हणसी श्रीपाद नाही गेले, आणिक अवतार जाहले, विस्तार करोनिया सगळे निरोपावे म्हणतसे. सिद्ध सांगे नामधारकासी, श्री गुरु महिमा काय कुससी, अनंत रूपे होती परियेसी, विश्वव्यापक परमात्मा. पुढे कार्याकारणासी अवतार झाला परियेसी, राहिला आपण गुप्तवेशी तया कुरव क्षेत्रात. त्रयमूर्तीचा अवतार त्याचा कवणा न कळे पार. निधान तीर्थ कुरवपूर वसे तेथे गुरुमूर्ती. सांगेन दृष्टांत तुझ ऐक वर्तले सहज. काश्यप गोत्री होता द्विज, नाम तया वल्लभेश. सुशील द्विज आचारवंत, उदीम मार्गे उदर भरीत, प्रतिसंवत्सरी यात्रेस येत तया श्रीपाद क्षेत्रासी. असता पुढे वर्तमानी उदिमा निघाला तो धनी, नवस केला आपुले मनी, संतर्पावे ब्राह्मणासी. उदीम आलिया फळास, यात्रेसी येईन तुम्हापाशी, सहस्र संख्या ब्राह्मणासी इच्छा भोजन देईन म्हणे. जे जे ठाई जाय देखा, अनंत संतोष पावेनिका, शतगुणे जाहला लाभ अधिका, परमानंते प्रवर्तला. लय लावुनी श्रीपादचरणी, यात्रेसी निघाला तत्क्षणी, करावया ब्राह्मण संतर्पणी, द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेऊनी द्विजवर निघता देखिती तस्कर, कपटरूप होऊनी संगीत कर, तेही तस्कर निघाले. दोन तीन दिवसावरी तस्कर आले संगीकारी. एके दिवशी मार्गी रात्री जात होते मार्गस्थ, संधी साधून मार्गेसी तस्कर मारिले द्विजासी, शिर छेदुनी परियेसी, द्रव्य घेतले सकळीक. भक्तजनांचा कैवारी श्रीपादराव कुरवपुरी, पावला त्वरित वेशधारी, जटामंडीत भस्मांगी, त्रिशूळ खडग येरे हाती, उभा ठेला तस्करांपुढती, वधता झाला तस्करां त्वरिती, त्रिशूळे करुणी तयावेळी.
समस्त तस्करांसी मारिता तस्कर एक विनविता, कृपाळुवा जगन्नाथा निरापराधी आपण असे, नेणे याते वधतील म्हणून आलो आपण संगी होऊन, तू सर्वोत्तमा जाणसी खूण विश्वाची मनीची वासना. ऐकोनी तस्कराची विनंती श्रीपाद त्याते बोलाविती, हाती देऊन या विभूती प्रोक्षी म्हणती विप्रावरी, मान लावून या तया वेळा मंत्रोणी लाविता विभूती गळा, सजीव जाहला तात्काळा. ऐक वत्सा एक चित्ते इतुके वर्तता परियेसी, उदय जाहला दिनकरासी, श्रीपाद जाहले अदृश्येसी, राहिला तस्कर विप्राजवळी, विप्र पुसे तस्करासी, म्हणे तू का माते धरिलेसी, कवणे वधिले या मनुष्यासी, म्हणून पुसे तयावेळी. तस्कर सांगे द्विजासी, जाहले अभिनव परियेसी, आला होता एक तापसी, वधिले याते त्रिशूळी, माते राखिले तुझ निमित्त, धरोणी बैसविले अतिप्रीत, विभूती मंत्रोणी तू ते लावित, सजीव केला तुझा देह, उभा होता आता जवळी, अदृश्य जाहला तात्काळी, न कळे कवण मुनी बळी, तुझा प्राण राखिला, होईल ईश्वर त्रिपुरारी, भस्मांगी होता जटाधारी, तू भक्त होशील निर्धारी, म्हणून आला ठाकोनिया. ऐकोनी तस्कराचे वचन, विश्वासला तो ब्राह्मण, तस्कराजवळी द्रव्य घेऊन गेला यात्रेसी कुरवपुरा. नाना परी पूजा करी, ब्राह्मण भोजन सहस्रचारी, अनंत भक्ती प्रीती करी, पूजा करी श्रीपाद गुरु पादुकांची. ऐसे अनेक भक्तजन सेवा करीती श्रीपादस्थान, कुरवपूर प्रख्यात जाण, अपार महिमा परियेसा, सिद्ध म्हणे नामधारकासी, संशय न धरी तू मानसी, श्रीपाद आहे ती कुरवपुरासी, अदृश्य रूप होऊनिया. पुढे अवतार असे होणे, गुप्त असते याच गुणे, अनंत रूप नारायणे, परिपूर्ण असे सर्वाठाई, श्रीपाद श्री वल्लभमूर्ती, लौकिक ऐक्य परमार्थी, झाला अवतार पुढे ख्याती, श्री नरसिंह सरस्वती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे कुरवपुर क्षेत्र महिमा वर्णनम नाम दशमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.